Audio Jungle.
दुचाकी चोरटा आकाश वडतिले स्थानबद्ध. सोलापूर २५. शहरातील दुचाकी चोरटा आकाश उर्फ अंड्या मोहन वडतिले, भवानी पेठ, सोलापूर याच्यावर एमपीडीए अंतर्गत पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी स्थानबद्धतेची कारवाई केली. गेल्या काही वर्षांपासून आकाश हा सहकाऱ्यांच्या मदतीने सतत घातक शस्त्रांचा वापर करून दुचाकी चोरी, घरफोडी, दुखापत करून जबरी चोरी, गैरकायद्याची मंडळी जमविणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, घराविषयी आगळीक, दगडफेक व घातक शस्त्रांचा धाक दाखवून धमकावणे असे गुन्हे केले आहेत. त्याच्याविरुद्ध शहरात एकूण १८ गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध २०१३ व २०१५ मध्ये एमपीडीए अंतर्गत प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात बदल झाला नाही. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे कायदा व सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली. त्याच्याविषयी सामान्य नागरिकांसह व्यापाऱ्यांत दहशत आहे. त्यामुळे त्याच्यावर पोलीस आयुक्त राजकुमार यांनी स्थानबद्धतेची कारवाई केली. त्यानुसार शुक्रवारी त्याला स्थानबद्धतेचा आदेश बजावण्यात आला. त्यानंतर शनिवारी पोलिसांनी त्याची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी केली.